जय जिजाऊ, जय शिवराय बांधवांनो. भारताचे मिसाईलमॅन डॉक्टर APJ Abdul Kalam यांची आज जयंती. त्यानिमित्त प्रथम त्यांना विनम्र अभिवादन करतो. डॉक्टर APJ Abdul Kalam यांचा जन्म 15 ऑक्टोबर 1931 रोजी तमिळनाडू राज्यात रामेश्वरम या ठिकाणी झाला. त्यांचे पूर्ण नाव अवुल पाकीर जैनुलाब्दीन अब्दुल कलाम हे आहे. घरची अत्यंत गरीब परिस्थिती असल्याने शिक्षण घेत असतेवेळेस 3-3 किलोमीटर पायी चालत जाऊन वर्तमानपत्रे त्यांना विकावी लागली. त्यांना पायलट व्हायचे होते. जागा 8 आणि त्यांनी 9व्या क्रमांकाचे स्थान मिळवले. त्यामुळे त्यांना पायलटसाठी प्रवेश मिळाला नाही. पुढे त्यांनी भौतिकशास्त्र व एरोस्पेस अभियांत्रिकीचा अभ्यासक्रम पूर्ण केला. महाविद्यालयात शिक्षण घेत असतेवेळेस त्यांच्यावर एक असा प्रसंग आला, फीस भरण्यासाठी पैसे नव्हते. तेव्हा त्यांच्या बहिणीने आपल्याकडील सोन्याचे दागिने एका सावकाराकडे गहाण ठेवले आणि फीस भरण्यासाठी पैसे दिले. पुढे त्यांनी DRDO व इस्रो सारख्या संस्थेत कार्य केले. रोहिणी उपग्रह व अग्नी आणि पृथ्वी क्षेपणास्त्र विकसित करण्यात डॉक्टर APJ Abdul Kalam यांचा मोलाचा सहभाग आहे. पुढे 2002 ते 2007 या कालावधीत भारताचे 11वे राष्ट्रपती म्हणून डॉक्टर APJ Abdul Kalam यांनी कार्य केले. डॉक्टर APJ Abdul Kalam यांना विद्यार्थ्यांसोबत सुसंवाद करण्यासाठी आवडायचे. ते विद्यार्थ्यांना म्हणायचे की विद्यार्थ्यांनी मोठमोठी स्वप्न बघितली पाहिजे. स्वप्न बघितल्यामुळे माणूस तसा विचार करतो, विचार केल्यामुळे प्रत्यक्ष कृती तसा करतो आणि आपल्या जीवनात आमूलाग्र क्रांतिकारक बदल घडून येतो, हे डॉक्टर APJ Abdul कलामांनी आपल्या विद्यार्थ्यांना सांगितले. 27 जुलै 2015 रोजी शिलाँग येथील IIMच्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करत असतेवेळेस विचारपीठावरच डॉक्टर APJ Abdul Kalam यांना तीव्र हृदयविकाराचा झटका आला आणि त्यातच त्यांचे निधन झाले. म्हणजे भारतीय विद्यार्थ्यांसाठी आणि आपल्या देशाच्या प्रगतीसाठी डॉक्टर APJ Abdul Kalam यांनी आपलं संपूर्ण जीवन समर्पित केलं. आपल्या देशाचा जर विकास करायचा असेल, विकसित व्हायचं असेल, महासत्ता बनवायचं असेल तर कृषी क्षेत्रातील उत्पादन वाढलं पाहिजे. मोठ्या प्रमाणामध्ये तंत्रज्ञानाचा वापर केला पाहिजे. शिक्षण, आरोग्य याकडे विशेष लक्ष दिले पाहिजे, हे डॉक्टर APJ Abdul Kalam यांनी आपल्याला सांगितले. या त्यांच्या एकंदरीतच कार्याची दखल घेऊन भारत सरकारने त्यांना पद्मभूषण, पद्मविभूषण आणि भारतरत्न सारख्या पुरस्कारांनी त्यांचा सन्मान केला. त्यांच्याकडे शिक्षण घेत असतेवेळेस फीस भरण्यासाठी पैसे नव्हते. त्यांना बालपणी वर्तमानपत्रे विकावे लागलीत. पायलट व्हायचं होतं पण त्यांना होता आलं नाही. तरी त्यांनी जीवनामध्ये हार मानले नाही. प्रबळ इच्छाशक्तीच्या जोरावर ते जागतिक कीर्तीचे शास्त्रज्ञ व देशाचे राष्ट्रपती झाले. हे आजच्या आमच्या विद्यार्थ्यांनी, तरुणांनी, आपण सर्वांनी आपण समजून घेतलं पाहिजे. त्यांच्यापासून प्रेरणा घेऊन आपण देखील अशा पद्धतीने चांगलं कार्य करण्याचा प्रयत्न केला पाहिजे.